जिल्हा परिषद शाळा वडझीरे येथे पालक मेळावा संपन्न. दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा वडझीरे येथे शाळा व्यवस्थापन कमिटी सदस्य निवडीसाठी इयत्ता पहिलीच्या वर्गाचा पालक मेळावा घेण्यात आला. सदर पालक मेळाव्यात सर्व पालक उपस्थित होते. सर्व पालकांच्या उपस्थितीत रुपाली राख यांची एस एम सी सदस्य म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर सूचना आप्पा दराडे यांनी आणली. त्यानंतर सर्व शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग घेण्यात आली. मीटिंगला सर्व सदस्य उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत संजय भाऊराव बोडके यांची अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. सदर सूचना भास्कर ठोंबरे यांनी मांडली. अनुमोदक प्रकाश सांगळे यांनी दिले. त्यानंतर रिक्त झालेल्या शिक्षणतज्ज्ञ पदावर निवडीसाठी चर्चा करण्यात आली. जो शाळेला सुसज्ज अशी परसबाग तयार करून देईल त्यांना घेण्यात यावे. दानशूर व्यक्ती म्हणून संगत गायकवाड यांची सर्वानुमते निवड केली. संगत गायकवाड यांना फोन करून चर्चा केल्यानंतर त्यांनी शिक्षणतज्ज्ञ म्हणून होकार दिला. त्यानंतर सर्वानुमते त्यांची निवड झाली. शाळा व्यवस्थापन समिती निवडीनंतर स्वरा संदीप बोडके शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात त्र्याण्णवी आल्यामुळे तिचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर तिचे वर्गशिक्षक जीवन पवार यांचाही सत्कार करण्यात आला. शेवटी अध्यक्ष संजय बोडके यांनी इयत्ता पहिली ते सातवी मधील सर्व दोनशे चौतीस विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, शॉर्पनर वाटप केले. शाळेविषयी सखोल चर्चा केली. शैक्षणिक गुणवत्ता, भौतिक सुविधा यावर चर्चा करण्यात आली. अध्यक्ष शिक्षणप्रेमी संगत गायकवाड यांचा सत्कार केल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.